सिन्नर सरदवाडी रस्त्याच्या कडेला शनिवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सकाळी अतिशय थाटामाटात मधुर स्वीट या दुकानाचे उद्घाटन करण्यात आल्यानंतर रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास दुकानाला आग लागून लाखो रुपयांचा माल व दुकानाचे फर्निचर आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याची घटना घडल्याने या दुर्दैवी आणि वेदनादायी प्रकाराने सिन्नर शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सिन्नर सरदवाडी रस्त्याच्या कडेला शनिवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सकाळी मधुर स्वीट या दुकानाचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आले आणि रात्री सुमारे साडे अकरा वाजता दुकानाला अचानक आग लागली. दुकानाला आग लागल्याची बातमी मिळताच दुकानाचे संचालक मिठालाल अण्णाजी माळी यांनी दुकानाकडे धाव घेतली. मात्र तोपर्यंत संपूर्ण दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याचे दिसून आले. दुकानातील फर्निचर सुद्धा जळून खाक झाले. यावेळी माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व पंकज मोरे यांनी तात्काळ नगर परिषदेच्या अग्निशामक बंबाला घटनास्थळी पाचारण केले. स्थानिकांच्या मदतीने अग्निशामक दलाचे कर्मचारी यांनी आग आटोक्यात आणण्याचे शर्तीने प्रयत्न केले. घटनेची माहिती मिळताच सिन्नर पोलीस ठाण्याचे कर्मचारी देखील घटनास्थळी दाखल झाले. आगीचा भडका उडत असल्याने आग विझवण्यासाठी एम I D सीच्या अग्निशामक बंबालाही घटनास्थळी पाचारण करण्यात आले. दोन्ही बंबांनी सुमारे दोन तास प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत मिठाईचे संपूर्ण दुकान जळून खाक झाले. घटनेत दुकानदाराचे सुमारे दहा ते बारा लाख रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. सकाळी उद्घाटन आणि रात्री दुकान जळून खाक झाल्याने संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त होत आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशामक दलाचे नवनाथ जोंधळे, लाला वाल्मिकी, जयेश बोरसे, सागर डावरे, लक्ष्मण सोनकुसरे आदींसह एम I D C अग्निशामक दलाचे कर्मचारी व स्थानिक नागरिकांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.